नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खानदेशात प्रसिद्ध असलेली खापरावरची पुरणपोळी कशी बनवतात हे बघणार आहोत. खापरावरची पुरणपोळी, त्यासोबत आमरस, कटाची आमटी, भात, भजी, कुरडई, संपूर्ण स्वयंपाक कसा बनवला जातो हे आज आपण बघूयात. आंब्यांच्या दिवसात जर तुम्ही खानदेशात आलात तर अगदी घराघरामध्ये तुम्हाला आमरस पुरणपोळीचा पाहुणचार मिळेल. ही पुरणपोळी बनवायला बरीच खटाटोप असते, मात्र खानदेशातील लोक इतकी गोड आहेत की ते सर्व हा स्वयंपाक अगदी आवडीने बनवतात आणि खाऊ घालतात. याआधीही मी चॅनलवर खापरावरची पुरणपोळी कशी बनवली जाते याचा व्हिडिओ टाकलेला आहे, मात्र त्या व्हिडिओमध्ये फक्त पुरणपोळी कशी बनवली जाते हे आपल्याला पाहायला मिळेल. व ह्या व्हिडिओमध्ये आपण आमरस पुरणपोळीचं संपूर्ण जेवण कसं बनवणार आहोत ते बघूयात. तुम्हालाही हा स्वयंपाक कसा बनवला जातो हे जर पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग खानदेशचा पाहुणचार कसा असतो ते पाहूयात. हा स्वयंपाक जर घरात बनत असेल तर पहाटेपासूनच स्वयंपाक बनवायला सुरुवात केली जाते. इथे या मापाने दोन माप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. इकडे याला पावशेर म्हणतात, म्हणजेच साधारण एक किलोच्या आसपास ही हरभऱ्याची डाळ असेल. डाळ स्वच्छ धुवून कुकरमधलं पाणी गरम झाल्यावर त्यामध्ये डाळ टाकलेली आहे. पातेल्यातही ही डाळ शिजवली जाते, मात्र लवकर होण्यासाठी इथे आपण कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहोत. डाळ शिजते तोवर आपण इथे पोळ्यांसाठी कणिक तयार करणार आहोत. मोठ्या परातीमध्ये मीठ घेतलेलं आहे. पाणी टाकून हे मीठ आता आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. इथे गव्हाचं पीठ एका बारीक कपड्याने गाळून घेतलेलं आहे. अगदी बारीक पीठ यासाठी लागतं. अशा पद्धतीने हे पीठ आधीच तयार करून ठेवलं जातं. संपूर्ण मीठ विरघळल्यावर आता त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत. ज्या मापाने आपण हरभऱ्याची डाळ मोजून घेतली आहे त्याच मापाने इथे तीन माप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता लागेल तसं पाणी टाकून याची आपण कणिक मळून घेणार आहोत. नेहमीच्या पोळ्यांच्या पिठापेक्षा हे पीठ जरा जास्त सैल भिजवायला लागतं. एकदम पाणी न टाकता जसं लागेल तसं आपण यामध्ये पाणी टाकून याचं पीठ मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने सुरुवातीला आपण पिठाचा गोळा तयार करून घेतला आहे. थोडं तेल टाकून याला आपण मळून घेणार आहोत.
आता या पिठाला लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मऊ करण्यात येईल. एकदा पीठ भिजून झाल्यावर त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याला पुन्हा मळून घेण्यात येईल. बराच वेळ हे पीठ मऊ करण्यासाठी लागतो. जसं लागेल तसं वरतून पाणी टाकून अशा पद्धतीने हाताने जोर लावून हे पीठ मऊ करण्यात आलेलं आहे. वर थोडं पाणी टाकून स्वच्छ ओला कपडा यावर झाकून दिला जातो. या पिठाला आता आपल्याला कमीत कमी एक तास राहू द्यायचं आहे, म्हणजेच पीठ मुरू द्यायचं आहे. तोवर आपली डाळही शिजलेली आहे. डाळ एका गाळणीमध्ये काढलेली आहे. गाळणीच्या खालचं पाणी आपण आमटी बनवण्यासाठी वापरणार आहोत. पाणी निथळल्यावर आपण डाळ कुकरमध्ये टाकलेली आहे. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर तुम्ही साखरही घालू शकतात, मात्र गूळ घालूनच ही पोळी छान लागते. साधारण जेवढी डाळ आहे त्याच्या निम्मे किंवा जेवढी डाळ आहे त्याच्या पाऊण भाग गूळ घेतला जातो. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडाफार कमी किंवा जास्त घेऊ शकतात, मात्र फार जास्तही गूळ या पोळ्यांसाठी लागत नाही, नाहीतर मग पोळ्या बनवता येत नाही. गरम गरम डाळीमध्ये आपण गूळ कालवून घेतला आहे, म्हणजे गूळ छान वितळेल. अशा पद्धतीने पुरण गाळण्याची गाळणी येते, त्याने आपल्याला हे पुरण गाळून घ्यायचं आहे. तयार झालेलं पुरण आपण बाजूला काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व पुरण गाळून घेणार आहोत. इथे एक तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता पीठ छान मऊ झालेलं आहे. त्यानंतर ह्या पिठाला अशा पद्धतीने ओढून घेतलं जातं. तुम्ही पाहू शकता तयार पिठाची कणिक किती मऊ झालेली आहे आणि खूप लवचिकही झालेली आहे. अशा पद्धतीने तिला ओढून घेतली जाते, त्यामुळे ती अजून लवचिक होईल. अशा पद्धतीने संपूर्ण कणिक आपल्याला ओढून घ्यायची आहे.
त्यानंतर पुरणपोळी बनवण्यासाठी लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. याला खानदेशात लोळे असं म्हणतात. अशा पद्धतीने हे लोळे तयार करून घेतले जातात. हे लोळे बनवण्याची पद्धतही खूप वेगळी असते. अशा पद्धतीने हे हातावर लोळे बनवले जात आहेत. एक पुरणपोळी बनवण्यासाठी असे दोन लोळे लागतात आणि दोन्हीही लोळे एकसारखे बनवले जातात. इथे पुरणपोळी बनवण्याची तयारी झालेली आहे. चुलीवर खापर ठेवलं गेलेलं आहे. संपूर्ण तयारी व्यवस्थित करून घेतली आहे. पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे म्हणजे ते जास्त कोरडं होणार नाही. दोन्ही गोळ्यांपैकी एक गोळा आपल्याला थोडा लाटून घ्यायचा आहे. संपूर्ण पोळी न बनवता आपल्याला छोटी याची पोळी बनवून घ्यायची आहे. एकसारख्या दोन पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. जाडसरच या पोळ्या आहेत. नंतर ही पुरणपोळी पुन्हा लाटली जाते. ज्याप्रमाणे दोन गोळे आपण एकसारखे बनवून घेतले आहेत त्याचप्रमाणे या दोन्हीही पोळ्या आपल्याला एकसारख्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे दोन्हीही पोळ्या लाटल्या गेल्या आहेत. एका पोळीवर आता पुरण भरून घ्यायचं आहे. अगदी भरपूर पुरण ह्या खापरावरच्या पुरणपोळ्यांना भरतात. जितकं जास्त पुरण यामध्ये भरलं जातं तितक्या ह्या पोळ्या छान मऊ लुसलुशीत होतात. पुरण हाताने एकसारखं करून घेतलेलं आहे. वरून दुसरी पोळी आपल्याला अलगद टाकायची आहे. जास्तीचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. दुसरी पोळी आपण अलगद त्यावर टाकलेली आहे. हातावर घेऊन आता हे अशा पद्धतीने फिरवायचं आहे म्हणजे सगळीकडनं पुरण अगदी एकसारखं पसरेल. पोळपाटावर थोडं कोरडं पीठ टाकून आता ही पुरणपोळी आपल्याला जरा लाटून घ्यायची आहे. अलगद हाताने लाटायची आहे. फक्त पुरणपोळीचे आपल्याला काठ लाटून घ्यायची आहे. त्यानंतर हातावर घेऊन अशा पद्धतीने ही पोळी मोठी करायची आहे.
पीठ मऊ असल्याने अगदी सहज ही पोळी मोठी होते. त्यानंतर दोन्हीही हातांवर घेऊन पोळी आपल्याला तयार करायची आहे. त्यानंतर आपण अलगदपणे पोळी खापरवर टाकून घेतलेली आहे. खापर सुरुवातीला आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. मातीचं असल्यामुळे खापर तापायला बराच वेळ लागतो. पोळी एका बाजूने आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. थोडी कोरडी झाल्यावर त्यानंतर आपल्याला ही पोळी पलटवायची आहे. हाताला चटका लागायला नको म्हणून दोन स्वच्छ कपडे घेऊन त्याने ही पोळी पलटवलेली आहे, त्यामुळे हाताला चटका लागत नाही. दुसऱ्याही बाजूने आता पोळी छान शिजवून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने पोळी शिजल्यावर आपण ती अलगदपणे काढून घेऊयात. अजून आपण एक पोळी बघूयात म्हणजे तुमच्या सगळं लक्षात येईल. दोन पोळ्या आपण लाटून घेतल्या आहेत. एका पोळीवर आपल्याला पुरण ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकतात किती मोठ्या प्रमाणावर हे पुरण पोळीमध्ये भरलं जात आहे. वरतून अलगदपणे दुसरी पोळीही आपल्याला ठेवायची आहे. हातावर घेऊन आता हे पुरण सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. पोळपाटावर पीठ टाकून आता अलगदपणे पोळीचे फक्त आपल्याला काठ लाटायचे आहेत, त्यामुळे पुरण बाहेर निघणार नाही. अगदी अलगदपणे सगळीकडनं हे काठ लाटून घ्यायचे. आता पोळी हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने एका हातातनं दुसऱ्या हातावर तिला टाकून घ्यायची आहे आणि पोळी वाढवत जायची आहे. पोळीचा आकार तुम्ही पाहू शकतात लगेच वाढलेला आहे. त्यानंतर दोन्हीही हातांवर घेऊन एका हातावरनं दुसऱ्या हातावर करत ही पोळी आपल्याला मोठी करायची आहे. तुम्ही पाहू शकतात किती मोठी ही पुरणपोळी झालेली आहे. त्यानंतर अलगदपणे तिला खापरावर टाकून घ्यायची आहे. अगदी खापर भरून ही पोळी झालेली आहे. आता छान जाळा लावून दोन्ही बाजूंनी ही पोळी शिजवून घ्यायची आहे.
अशाच पद्धतीने आपण सर्व पुरणपोळ्या तयार करून घेणार आहोत. इथे आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर मऊ पुरणपोळ्या हव्या असतील तर तुम्ही थोड्या कमी भाजून घ्या आणि तुम्हाला छान खरपूस पुरणपोळी पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या पुरणपोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आता पुरणपोळींची घडी घालून घेतली जाते आहे, म्हणजे बराच वेळ पुरणपोळी मऊ राहील. इथे आपल्या खापरावरच्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण कटाची आमटी बनवूयात. खानदेशात याला रशी म्हटलं जातं. कांदा लांब चिरून घेतला आहे. थोडं तेल टाकून आपल्याला हा कांदा आता भाजून घ्यायचा आहे. छान लाल होईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे. डाळ शिजून जे पाणी उरलेलं असतं त्यापासनं खानदेशात कटाची आमटी बनवली जाते. कांदा आपण काढून घेतला आहे. सुकं खोबरं आता आपण भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचाही रंग बदलेपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे आपण बारीक काप करून घेतले आहेत. कांदा आणि खोबरं आपण भाजून बाजूला काढून घेऊ. छान लालसर असं हे खोबरं आपण भाजून घेतलं आहे. खोबरं भाजताना तेल वगैरे काही टाकायची गरज नाही, तेल न टाकताच आपण खोबरं भाजलेलं आहे. इथे ताटलीमध्ये आपण एक मूठ बाजरीचं पीठ, एक मूठ गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून हे पीठ आपल्याला भिजवून याची जाडसर अशी भाकरी हातावरच थापून घ्यायची आहे. ही भाकरी आता आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायची आहे. ही भाकरी आपण आमटीमध्ये टाकणार आहोत. याला खानदेशात रोडगी असं म्हटलं जातं. ही रोडगी टाकल्यामुळे आमटी छान घट्ट तर होतेच, शिवाय रोडगीमुळे त्याला स्मोकी असा फ्लेवर येतो. ही रोडगी विस्तवावरही भाजली जाते. यामध्ये आता आपण थोडा लसूण, आलं आणि पाणी टाकून याचं एक वाटण करणार आहोत. पातेल्यामध्ये आपण तेल टाकून घेतलं आहे. आमटीला आता आपण फोडणी देणार आहोत. थोडे जिरे टाकले आहेत. वाटून घेतलेलं सर्व वाटण आता आपण यामध्ये टाकणार आहोत. या वाटणामध्ये आपण भाजलेला कांदा, खोबरं, लसूण, आलं, तयार केलेली रोडगी हे सर्व घेतलेलं आहे. थोडा हिंग टाकलेला आहे. तेलावर आता हे आपण भाजून घेणार आहोत.
सुरुवातीलाच आपण सर्व व्यवस्थित भाजलेलं असल्यामुळे अगदी लवकर आता हे भाजलं जाणार आहे. आजूबाजूला तेल सुटेपर्यंत आपण हे भाजून घेतलं आहे. यामध्ये आता आपण आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट गरम मसाला टाकायचा आहे. थोडी हळद टाकलेली आहे. आमटीमध्ये काही ठिकाणी हळद टाकली जाते तर काही ठिकाणी हळद आमटीत टाकली जात नाही. आपल्या आवडीप्रमाणे आपण ते टाकायचं आहे. फक्त लाल तिखट आणि गरम मसाला पण यामध्ये टाकला आहे. जरा वेळ हे भाजून घेतलं आहे, त्याला छान तेल सुटेपर्यंत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते आपण टाकून घेतलं आहे. रोडगी टाकल्यामुळे छान घट्ट अशी ही आमटी तयार होते. शिजवलेल्या डाळीचं पाणी आता आपण यामध्ये टाकलेलं आहे. संपूर्ण पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. गॅस मोठा करून आपण एकदा आमटी उकळून घेतली आहे. त्यानंतर गॅस कमी ठेवून आपल्याला दहा ते बारा मिनटं ही आमटी कमी गॅसवर उकळू द्यायची आहे. दहा ते बारा मिनटं झालेले आहेत, आमटी छान उकळलेली आहे. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे. ही आमटी खायला खूप मस्त लागते. गॅस बंद केलेला आहे. आमटीला छान तरी आलेली आहे. गॅसवरनं उतरवल्यावर आपण आमटी बघूयात. आमटी छान घट्ट झालेली आहे. रंगही अगदी मस्त आलेला आहे आणि तरीही छान आलेली आहे. ही आमटी खाताना यावर लिंबू टाकून खायचा. पुरणपोळी झाली, कटाची आमटी बनवून झाली. इथे आमरस बनवायची तयारी चालू आहे. आमरस तर सर्वच जण सारखं बनवतात, त्यामुळे इथे आपण आंब्याचा रस बनवायचं दाखवत नाही. इथे आपल्या भजींचं पीठही तयार आहे. बेसन पिठामध्ये थोडा ओवा, हळद, सोडा, मीठ, मिरची, कांदा, कोथिंबीर, हळद हे सर्व घालून आपण पीठ तयार करून घेतलं आहे. पीठ बाजूला ठेवून आपण सुरुवातीला कुरडई तळून घेणार आहोत. आमच्याकडे आमरस पुरणपोळी असली तर त्यासोबत कुरडईही लागतेच. मस्त पांढऱ्या शुभ्र अशा आपण कुरडया तळून घेतल्या आहेत. ही कुरडई कटाच्या आमटीमध्ये टाकून खाल्ली जाते. गरम गरम भज्याही बनवल्या जात आहेत. ज्यावेळेस आपण भजी बनवायला घेतो त्यावेळेस त्यामध्ये चिमूटभर सोडा टाकून भजी तयार करून घेतली जाते आहे. भजींचा रंग बदललेला आहे.
अशाच पद्धतीने आपण सर्व भज्या बनवून घेणार आहोत. कटाच्या आमटीसोबत भातही बनवलेला आहे. आमटीमध्ये भजी व कुरडई टाकून घातली जाते. इथे आपलं संपूर्ण ताट तयार झालेलं आहे. खापरावरची पुरणपोळी आहे, आंब्यापासून रस बनवला आहे, कुरडई आहे, छोट्या सांजोऱ्या आहेत, भजी, लिंबू, भात आहे आणि इकडे कटाची आमटी आहे. संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तयार आहे. अशा पद्धतीने खानदेशमध्ये पाहुण्यांना पाहुणचार केला जातो. तुम्हीही या खानदेशचा पाहुणचार घ्यायला. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.